धन्यवाद. सुटल्या बघा.
आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. उजवीनं सुपर फास्ट गाडी बोलतोय, शाहीर बोलतोय. डावीनं देखील सुपर फास्ट गाडी आहे बघा, आदत किंग झुल्याबाईची गाडी. कोण बिंजोरच्या गोळाचा मानकरी. खाटा किराशी लढत सुरू आहे. शेवटच्या शाळेला कोण बाजी मारणार? झुल्यासोबत चिक्या पळतोय. अतिशय सुंदर
आणि अतिशय सुंदर.
सुंदर अशी लढत झाली. या लढतीचा निकाल गेला केटीसी लाईव्हच्या कॅमेऱ्याकडे निकाल पेंडिंग ठेवले बघा. उजवीनं पळाला शाहीर, शाहीर सोबत शिवा होता आणि डावीनं पळाला चिक्या आणि चिक्यासोबत झुल्याबाई. निकाल गेला केटीसी लाईव्ह कडं. हा गाडी आले बघा, गाडी आले बघा समोर, सुपर फास्ट गाडी आहे.
गाडी आली बघा. ओ सुपर फास्ट फेरा पलतोय बघा. सिकंदर सोबत सम्राट पलतोय. ओम साईराम.